स्वच्छ परिसर निरोगी जीवन या संकल्पनेतून आदिवासी संस्कृती जतन व संवर्धन समिती यांच्यातर्फे प्राथमिक आरोग्य केंद्र मासवण या ठिकाणी आज श्रमदान कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आपण बघू शकतात ह्या ठिकाणी अनेक श्रमदान करणारे आहेत. तर आपल्यासोबत काही श्रमदान करणारे पण आहेत, त्यांनाच विचारूया की ही तुमच्या डोक्यामध्ये कल्पना कशी काय आली?
नमस्कार, माझं नाव पिंटू बसवत आहे. मी आता 2 दिवसापूर्वी एक पेशंट घेऊन आलेला प्राथमिक रुग्णालयामध्ये. तर मध्ये मी होतो आणि बघतोय तर आवाज जाम यायचा. तर मी तिथे जे पेशंट होते त्यांना पण खूप त्रास व्हायचा त्या आवाजामुळे. तर मी बाहेर येऊन बघतोय तर ते समोर जे पत्रे आहेत, समोरचे जे बिल्डिंग आहे त्यांचं निवासस्थान आहे, ते पत्रे पूर्ण सडलेले आहेत आणि त्याचे जे त्याला जे नट मारलेले ते पूर्ण लूज झालेले, म्हणून ते पूर्ण हालत होते आणि त्याचा आवाज यायचा. समोर एका बिल्डिंगचा ते दरवाजा पण लूज आहे, त्याचा पण भरपूर आवाज यायचा आणि त्याच्यामुळे खूप जे पेशंट आहेत मध्ये त्यांना त्रास व्हायचा आवाजामुळे. त्याच्यानंतर बघतोय तर काय की इथून जे ते हे आहेत, नर्स आहेत, काही स्टाफमध्ये काम करतात, ते पण बघतोय तर रात्री इथे अंधार असतो, पूर्ण लाईट नाही आहे, फक्त लाईट आहेत पण आता पूर्णही बंद आहे. तर पावसाळ्याचे दिवस आहे, अंधार पूर्ण असतो आणि पावसाळ्याचे दिवस चालू आहे म्हणून ते पूर्ण गवत वगैरे पूर्ण झालेलं आहे आणि जेणेकरून कोणाला जीवित हानी होऊ नये म्हणून तिथे साफसफाई करणे खूप गरजेची होती. नंतर वरून पण काही काही आम्ही जाऊन बघितले तर पूर्ण जे पाण्याची टाकी आहे तर 2 टाक्यापैकी एक टाकी पूर्ण तुटलेली आहे आणि जर एक टाकी ती पण तुटली तर इथे पाण्याची खूप कमतरता होईल आणि इथे पाणीच राहणार नाही. असं मग काही भरपूरसे काही विषय होते. तर आता तर आपल्या मागच्या ह्याच्यामधून संघर्षामधून आपण जे ह्याच्या संबंधित जे ह्यांची कमिटी आहे जिल्ह्यावरील जी नेमलेली आहे, तसे मग काही संबंधित ग्रामपंचायत असेल ह्यातला आम्ही सावध करण्यासाठी व्हिडिओ बनवलेला, परंतु अजूनपर्यंत तरी त्यांचं काय कुठलं पाऊल उचललं असं काय दिसलं नाही आम्हाला. तर आम्ही आमची आदिवासी संस्कृती जतन व संवर्धन समिती ह्या ग्रुपवरती आम्ही एक मी पोस्ट टाकली की बांधव असं असं काम आपल्याला करायचं आहे, कारण की आता जे नेमलेली आपली कमिटी आहे संरक्षणासाठी ह्यांचा आपल्याला पाठिंबा तर थोडा पण दिसत नाही, ह्यांचं कार्य काही दिसत नाही. तर आपल्याला कुठेतरी आपल्यालाच आपल्या लोकांची काळजी करण्यासाठी आपल्यालाच पाऊल उचलावं लागेल. म्हणजे की इथे जो स्टाफ आहे, डॉक्टर आहेत, नर्स आहे, हे आपले काळजी करण्यासाठी इथे काम करत आहेत, पण ह्या अंधारामुळे ह्या गवतामुळे जर त्यांना उद्या जर पावसाळ्यामध्ये काय झालं तर मग त्यांची काळजी कोण करेल? तर ह्याचा पण आम्हाला विचार आला डोक्यामध्ये, तर ह्यांची काळजी पण आपल्याला करायची आहे म्हणून आम्ही हे श्रमदानातून हे आज साफसफाईची मोहीम करू असं एक विचार केला सर्वांनी.
आज मासवण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ही स्वच्छता सुरू आहे. हे स्वच्छता करण्याचं काम कोणाचं आहे? हे काम कोणी केलं पाहिजे?
जर विचार केला तर आरोग्य समिती इथे जिल्हा परिषद आरोग्य समिती इथे निवड झालेली आहे आणि त्याच्यावर सर्व इथल्या पंचक्रोशीचे सदस्य आहेत आणि या सदस्यांनी इथे देखरेख ठेवल्या पाहिजे, लक्ष दिला पाहिजे आणि इथे ज्या काही अडचणी आहेत त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. शासनाकडून निधी आणला पाहिजे. इथे ज्या काही डॉक्टर कमतरता असेल, नर्स कमतरता असेल, स्टाफमध्ये जो काही प्रॉब्लेम असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा आता झालेली जी काही दवाखान्याची तुटलेली जी काही समस्या असेल, ह्या समस्येसाठी इथली स्टाफ जो आहे किंवा समिती आहे ह्याने लक्ष दिला पाहिजे आणि हे काम त्यांनी केलं पाहिजे. पण मुळातच ह्या शासनाची जबाबदारी जी आहे ही प्रत्यक्षात दिसत नाही इथे आणि आत्ता नाईलाजाने ह्या समितीला हे काम करावं लागलेलं आहे. मुळात ज्यांची जबाबदारी आहे हे जर त्यांनी वेळेवर केलं असतं तर मला वाटत नाही ही समितीची किंवा आम्ही तुमच्या आमच्यासारख्याची काम करायची गरज नसली असती. परंतु चांगली संकल्पना आदिवासी संस्कृती जतन संवर्धन समितीच्या माध्यमातून चांगली संकल्पना इथे केलेली आहे आणि पालघर पूर्वचा जो भाग आहे या संस्कृतीचे जेवढे सदस्य आमच्या पंचक्रोशीतले आहेत त्यांनी आज सहकार्य करून आज जो उपक्रम राबवला आहे आणि खूपच चांगला उपक्रम राबवलेला आहे. मी त्यांना सर्वांचे त्यांचे आभार मानेन, त्यांना धन्यवाद देईन आणि असेच उपक्रम आपण पुढे राबवावे अशी त्यांना विनंती करेन.
ही प्राथमिक आरोग्य केंद्र हे आहे. ही आत्ताच बघायला गेलं तर मला असं वाटतं ही बिल्डिंग नवीनच आहे आणि ह्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी निवासस्थान पण आहे. तुम्ही ही कधी आलेली आहे आणि निधी किती आलेला आहे ह्याला?
साधारणतः ही इमारत साधारणतः 7-8 वर्षापूर्वी ही इमारत इथे झालेली आहे आणि त्याच्यानंतर जवळजवळ ह्या इमारतीला अंदाजे काहीतरी 6-6.5 करोड रुपयाची निधी इथे आलेली आहे आणि या 6.5 करोडच्या निधीमध्ये जवळजवळ ही सर्व इमारत आपल्यासमोर दिसते, डोळ्यासमोर दिसते.
हां हां
खूप सुंदरशी इमारत आहे आणि ह्या इमारतीचं जे काही काम झालं त्याच्यानंतर हे आता गार्डनचं काम बघा, इथे गार्डन आहे, पाण्याची व्यवस्था आहे. ह्या जर व्यवस्था बघितली तर वारंवार एक चहाडे ग्रामपंचायत म्हणून जवळ असल्यामुळे सदर ही ग्रामपंचायतची PSC आहे ही मासवण ग्रामपंचायतला मोडली जाते आणि त्याच्यामुळे वारंवार चहाडे ग्रामपंचायतला ह्या गोष्टीसाठी संघर्ष करत आहेत. आता प्रत्येक वेळेस आम्ही आमची साफसफाईची गाडी आहे ही प्रत्येक 2 वार इथे येऊन इथे साफसफाई केली जाते. डॉक्टरांच्या काही समस्या आहेत, पाण्याची समस्या त्यांची आहे, त्या पाण्याच्या समस्येसाठी गावातून कधी कधी आम्हाला आमच्या परीने जे काय होईल ते पाण्याची मागच्या मेमध्ये किंवा मार्च एप्रिलमध्ये त्यांना जी पाण्याची व्यवस्था होती ती गाव पातळीवरून त्यांना आम्ही केली गेली. पण शेवटी ग्रामपंचायत तेवढी कॅपेबल नाही आहे आमची का आम्ही तेवढी त्यांना मदत करू शकतो. परंतु समितीच्या माध्यमातून असे काही उपक्रम जे आहेत किंवा हे उपक्रम करण्यापेक्षा राज्य शासनाने किंवा शासनाने जर चांगली जबाबदारी पार पाडली तर मला वाटत नाही का आपल्याला असे उपक्रम घेण्याची काही गरज लागेल. का त्यांच्याकडे निधी आहे आणि तो निधी जर इथे वापरला तर ते चांगली कामं होतात. आज जर एवढा निधी येतो इथे आणि असं जर आपल्याला समोर जर बंगल कारभार दिसतो इथे तर ह्याच्यावरून कसं वाटतं का आपण ठीक आहे शासनाने योजना केली परंतु इथले ठेकेदार जे आहेत, इथले कॉन्ट्रॅक्टर्स आहेत याने कुठेतरी चुकीचं काम केलं, तर ह्याच्यासाठी शासन मला वाटतं सर्वात जास्त शासन जबाबदार आहे.
दिसतंय. श्रमदानाच्या कार्यक्रमाला तुम्ही कधीपासून सुरुवात केली होती आणि त्यामध्ये तुम्ही काय काय कामं केलेली आहेत?
सर्वांना जोहार.
आमची आदिवासी संस्कृती जतन व संवर्धन समिती गेल्या 2018पासून ही संस्था ह्या पंचक्रोशीत वेगवेगळ्या उपक्रम राबवत आहे. हे पहिला उपक्रम मिळत नाही, तर 2018 ते 2017पासून ही संस्था वेगवेगळे उपक्रम लोकांच्या सेवेसाठी करत आहे. तर त्यातला आज ह्या वर्षीचा गतवर्षीचा हा कार्यक्रम आहे. ह्याच्यात आम्ही आज स्वच्छता करायची होती. तर रस्ता आहे हा मेन रस्त्याला एवढी झाडझुडपं झालेली आणि पावसाळ्यामध्ये जनावरांची भीती जास्त असते, म्हणून हा रस्ता आम्ही साफसफाई केला पूर्ण इथून ते तिथपर्यंत. आणि ही मेन लाईट इथून जाते, तर त्याच्यामध्ये कुठेतरी बस जातात किंवा मोठ्या गाड्या जातात, तर इथे लाईट आहे तर त्याला कुठे लागून ना काय झालं नाही पाहिजे दुखापत वगैरे, त्यासाठी आम्ही झाडाच्या फांद्या तोडल्या. त्यानंतर तदनंतर तो वरती पत्रा आहे जिथे कर्मचारी निवासस्थान आहे, त्याचा तो पत्रा खूप हालत होता, जेणेकरून तो पत्रा एखाद दिवशी निघाला असता आणि पडला असता तर खाली एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात किंवा डॉक्टरांनाच एखादी इजा झाली असती. तर हे केलं. आणि इथे गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये येणारी लहान मुलं असतात का त्यांना एक वातावरण व्यवस्थित पाहिजे, तर ती गार्डनमध्ये जो गवत वाढलेला किंवा कचरा वाढलेला तो आज साफसफाई केला. आणि सभोवताली म्हणजे ह्या आरोग्य केंद्राच्या सभोवताली जेवढा जेवढा कचरा झालेला आहे तो तेवढा पूर्ण त्याचा कचरा आम्ही साफ केला. आणि एक पाण्याचा विषय आहे, तो पाण्याचा विषय बघितला. त्याच्यानंतर वरती थोडासा पत्रा गलतो, तर त्यासाठी कापडसुद्धा आणलेला आम्ही, पण त्यांच्याकडून सांगण्यात आलं का आज ओलावा आहे थोडासा, आज भीतीचं म्हणजे सरकण्याचं वगैरे दुर्घटना घडण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे ते केलं नाही. आणि ज्या काही दुसऱ्या गोष्टी आहेत का ज्या आम्हाला आमच्या परीने करता नाही येणार स्वखर्चातून, हे आम्ही स्वखर्चातून केल्या, पण ज्या गोष्टी आम्हाला नाही करायला जमणार आहेत त्या आम्ही लेखी तक्रार देणार आहेत आरोग्य अधिकारी जिल्ह्याला आणि आरोग्य अधिकारी तालुक्याला. आणि तदनंतर जर आमच्या पत्राचं त्या अनुषंगाने जर त्या लोकांनी उत्तर नाही दिलं रीतसर, तर आम्ही आदिवासी संस्कृती जतन व संवर्धन समितीच्या मार्फत लवकरच उपोषणाचा आम्ही हुंकार फुंकारू ही आम्ही त्यांना चेतावणी देतो.
जी कामं आहेत ती आता तुम्ही केलेली आहेत, मग जी कोणती अशी कामं आहेत का ती तुम्ही म्हणजे तुमच्याकडे नाही आहे मुबलक पैसा, ती कोणती कामं आहेत असं?
तुम्ही बघत असतील, जसंच आता सरपंच साहेब बोलले का 7 ते 8 करोड ह्या का बांधण्यासाठी सर्व खर्च झाला. कर्मचारी निवास असो, वैद्यकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, हे 3 बिल्डिंग उभा करताना ह्यांना 7 ते 8 करोड खर्च झाला. मग पैसा एवढा तुम्ही खर्च केला, मग निकृष्ट दर्जाचे तुम्ही ते समोर पत्रे बघत असतील, तो पत्रा का हलतो, आम्हाला काय उन्हात तो नट लावावा लागतो, तर हे निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. तो पूर्ण पाणी गलते का तो फाटलेला आहे, जसं मागे सांगितलं का तिकडे आतमध्ये पाणी शिरते, पाणी गलतं, तर ही निकृष्ट दर्जाची कामं केलेली आहेत. ती तंतोतंत त्यांनी ती चेंज केले पाहिजेत. ही स्ट्रीट लाईट फक्त ही दिसायला आहे, ह्याच्यात लाईट येत नाही किंवा रात्रीच्या वेळेस इथे अंधार असतो, उजेड नसतो, हे फक्त दाखवण्यापुरते केलं आहे. तर याची सुधारणा पण केली पाहिजे. ह्या अशा अजून आम्हाला इथे ॲम्ब्युलन्स सुविधा नाही. आम्हाला आतून कळते का रात्रीला 2 ते 3 पेशंट ॲक्सिडेंटचे येतात, मग इथे ॲम्ब्युलन्स नसते, 108ची सुविधा नसते किंवा इतर ॲम्ब्युलन्स नाही मिळत. एक ॲम्ब्युलन्स आहे, एक पेशंटला घेऊन गेल्यावर 3 ते 4 तास 5 तास बिझी असते. तर अशा अनेक प्रश्न आहेत का ते आम्हाला डॉक्टरांकडून पण समजल्यात आणि इथून कर्मचारी वर्ग आहे त्यांच्याकडून समजल्यात, इथे येणाऱ्या पेशंटकडून समजल्यात. तर यासाठी आम्ही पत्रव्यवहार करून त्यांना निवेदन देऊ आणि उपोषणासाठी तयारी करू. आणि हा पूर्ण आदिवासी संस्कृतीचा जो आक्रोश आहे तो आम्ही उपोषणाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून किंवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही 100% दाखवणार, कारण आम्हाला ते आमच्या लोकांसाठी ते काम करून घेणे गरजेचं आहे आणि ते आम्ही करणारच. आदिवासी संस्कृती जतन समितीतर्फे ह्या संस्थेमार्फत ही कामं 100% केली जातील याचं आम्ही या जनतेला पण आश्वासन देतो आणि सर्वांना.
आत्ताच माहिती अशी मिळाली आहे का ह्या प्राथमिक आरोग्य केंद्राला बाजूला विहीर आहे, त्या विहिरीतून पाणी येतं आणि बघायला गेलं तर पालघर जिल्ह्यामध्ये एप्रिल मेमध्ये पाणीच मिळत नाही आणि कोरड्या विहिरी पडतात. मग ह्या ठिकाणी तेव्हा पाण्याचा काय प्रश्न उद्भवतो? तसंच बघायला गेलं तर आपल्याला मासवण नदी बाजूलाच आहे, मग त्या नदीतून पाणी का नाही येऊ शकत?
आता बघायला गेलं तर इथून 1 किलोमीटरवर नदी आहे. आता पण जिथे पाण्याची सोय त्या कॉन्ट्रॅक्टरने केली पाहिजे होती. जर एवढा मोठा निधी खर्च करून इमारत आणि वैद्यकीय निवासस्थान बांधलं, मग त्यांनी पाण्याची सुविधा का केली नाही? आता इथे समजा बोरिंग आहे, त्याचे मोटर टाकतात किंवा विहिरीत टाकतात, पण त्याचं बिल भरणा होत नाही, त्याच्यामुळे MSCB पण कट करते. हा सुद्धा एक विषय आहे. तर जिल्हा परिषदने ह्या गोष्टीचं नियोजन केलं पाहिजे.
म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर बघा ना, एवढा निधी आलेला आहे इथे, पहिलं काय असं प्राधान्य स्वच्छता, पाणी, पण इथे पाण्याला तर प्राधान्य दिलेलंच नाही आहे किंवा स्वच्छतेला पण प्राधान्य दिलेलं नाही आहे ना.
अजिबात नाही. आता बघायला गेलं तर ही ग्रामपंचायत हद्द मासवणची आहे आणि मासवण ग्रामपंचायतचं इथे दुर्लक्ष आहे आणि सदर समजा आरोग्य समिती बसले ते सदस्य काही लक्ष देत नाही आणि मग हे ते देत नसल्यामुळे हे आज आम्हाला करावं लागतं आहे. आणि इथे उपचार घेणारे काय सगळ्या आजूबाजूच्या गावातल्या सगळ्या परिसराची लोकं येतात.
बरोबर.
हां, या उद्देशाने आम्ही हा आजचा कार्यक्रम ठेवला आहे.
आपल्यासोबत सर्व युवा पिढी आहे आणि आज शुक्रवार असल्यामुळे सुट्टी आहे. ज्या दिवशी आराम करण्याची वेळ असते त्या दिवशी आज खरंच हे श्रमदान करत आहेत. तुम्हाला काय वाटतं आज काम करत असताना?
आम्हाला आदिवासी जतन संस्कृती जतन समिती आमची जी कमिटी आहे, म्हणजे जी मीटिंग आहे, जे सगळे सदस्य आहेत ते सगळे युवा आहेत आणि त्यांना ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे का कुठेतरी काहीतरी करायचं आहे, म्हणजे लोकांसाठी काहीतरी चांगलं करायचं आहे. इथे स्वतःसाठी कोणीच काही करत नाही, सगळ्यांसाठी लोकांसाठी करतो. आणि सगळे बघायला आज म्हणजे शुक्रवार असल्यामुळे सुट्टी आहे, काही काहींना सुट्टी नाही मिळत. परंतु कालचा जो मेसेज टाकला ग्रुपवर तर सगळे वारंवार एकदम धावत जसे आले का आपल्याला कुठेतरी काहीतरी करायचं आहे चांगलं.
कधी कार्यक्रम ठरलं का, कधी करायचं असं?
कालच्या दिवशी आमच्या म्हणजे ग्रुपवर मेसेज टाकलेला आणि आजच्या दिवसाची जी तारीख होती सकाळच्या 8:30 वाजताच्या, पण 8:30ची म्हणजे टाईम असून सगळेजण जे उत्सुकता होते ते 8 वाजताच येऊन पोचले होते.
हां हां.
आणि बऱ्यापैकी इथे सगळे जे युवा पिढी आहेत, आमची जी कमिटी आहे ती चांगल्याने म्हणजे भरघोस अशी करून ना इथे येऊन जे वरचे पत्रे, आता आजूबाजूला समजा गवत वगैरे असेल ते सगळं काढून त्यांना एक आनंद आहे का आम्ही कुठेतरी चांगलं करतो, स्वतःसाठी नाही करत. आज बरीचशी लोकं सांगतात अरे हे असेच आहेत ते तसेच आहेत, पण आज आम्हाला आनंद आहे का आम्ही कुठेतरी चांगलं करतो आहे, आमच्या मनानुसार आम्ही आनंदित हे गोष्टी करतो.
हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तर ह्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालयामध्ये रूपांतर व्हायला पाहिजे, कारण बघायला गेले तर इकडची लोकसंख्या भरपूर आहे, पण इथे जी बिल्डिंग आहे फक्त बिल्डिंगच बांधलेली आहे का इथे सुविधा पाहिजे, त्या सुविधासुद्धा मिळतात की नाही?
तेच <clears throat> खूप चांगला मुद्दा आहे मॅडम आणि ह्या मुद्द्यासाठी आम्हीही मागे एक व्हिडिओही टाकलेला ग्रुपवरती की इथे ज्या काही सुविधा आहेत त्या भरपूरशा लोकांना खूप कमी मिळतात, कारण की हे प्राथमिक रुग्णालय आहे. त्या आम्हाला असं वाटलं की ग्रामीण रुग्णालयच आहे, परंतु त्या दिवशी माहिती पडलं की हे प्राथमिक रुग्णालय आहे आणि ह्याच्यामध्ये काही सुविधा आहेत त्या नाही मिळू शकत ज्या ग्रामीणमध्ये भेटतात त्या. तर आम्ही त्याच्यासाठी जे जिल्हाधिकारी आहेत, आरोग्य अधिकारी, त्यांनाही पत्र दिलेलं आहे की इथे प्राथमिक रुग्णालय नसून तर हे ग्रामीण रुग्णालय करण्यात यावं, कारण की इथे जे 20 ते ग्रामपंचायत एवढे ह्याच्यामध्ये समावेश आहेत आणि ती मला वाटतं आहे 20-21 ग्रामपंचायतमध्ये ती लोकसंख्या आपण अंदाज करू शकतात की अंदाजे म्हणजे 50-60 हजार किंवा 1 लाखाच्या पर्यंत गेले. तर हे प्राथमिक रुग्णालय असणं म्हणजे चुकीचं आहे. लोकं खूप येतात आणि आज शुक्रवार तरी बघू शकतात मागे कितीतरी महिला असेल लाईनमध्ये राहतात, कुणाला कुठलाही प्रॉब्लेम असो आजारीचा, पण त्यांना 1 ते 1.5 तास इथे थांबावं लागते. तर ग्रामीण रुग्णालय झाला, सिस्टर वाढतील, डॉक्टर वाढतील, तर त्यांना सुविधा पण चांगल्या भेटतील. दुसरा मुद्दा आहे की ॲम्ब्युलन्ससाठीही आम्ही ही जी सध्या आहे ती सध्या आपल्याकडे एकच ॲम्ब्युलन्स आहे हे गर्भवतींसाठी. तर 108ची सुविधा आहे, पण की कधी आहे आपण आपल्याला तर 108ची सुविधा आहे तुमच्या जे पालघर जिल्ह्यामध्ये अवेलेबल, पण आपण जर आम्ही स्वतः असं घेतलं आहे, म्हणजे काही गोष्टीमध्ये आम्हाला अनुभवलं आहे की 108ला फोन केलं तर 1 तास नाही, 2 तास नाही, 3-4 तास कधी कधी वाट बघावी लागते आणि 4 तास वाट बघूनही सुद्धा कधी कधी ते ड्रायव्हर बोलतात की आमची ॲम्ब्युलन्स खराब झालेली आहे किंवा त्याचे टायर फुटलेलं आहे, अशी शिल्लक कारणं देऊन ती ॲम्ब्युलन्सही कधी भेटत नाही. तर अशी गत झालेली आहे. तर ह्या प्राथमिक रुग्णालय आरोग्य रुग्णालय करावं आणि ह्याच्यासाठी सेपरेट एक 108ची सुविधा द्यावी, हीही आम्ही मागणी केलेली आहे आरोग्य अधिकारीकडे. आणि काही आता जे आपले बांधव काही बोलत असताना बोलले ही इमारत आहे, परंतु ह्याच्यामध्ये ज्या छोटी मोठी काही कामं होती ते आम्ही केली, परंतु जी मोठी कामं आहे जशी पाण्याची टाके, हे जे पत्रे समोरचे ते पूर्ण गलतातमध्ये हे जे आता आम्ही हुक मारले ते टेम्परवारी आहेत. हे महिना हा पावसाला कधी काढतील पण पुढच्या पावसाला नाही काढणार, त्याच्या अगोदर हे पूर्ण चांगलं करून मिळायला पाहिजे आणि ते ह्याच्यासाठी पण आम्ही आता परत पत्र देणार आहेत.
जे आरोग्य अधिकारी पंचायत समिती असो, जिल्हाधिकारी साहेब असो, त्यांनाही पत्र देणार आहे. त्याच्याच सोबत जे आमच्या लोकांनी जे आपल्या हितासाठी निवडून दिलेले आमचे लोकप्रतिनिधी म्हणजेच आमदार असो किंवा खासदार असो, ह्यांनाही आमच्या समितीमार्फत आम्ही पत्र काढू, त्यांनाही जाऊन आम्ही भेटू की तुम्ही तिथे लक्ष द्या, कारण की ग्रामपंचायत कदाचित एवढा खर्च नाही उचलू शकत, परंतु आमदार किंवा खासदार काही थोडासा फंड तरी दिला तरी पण इथे लाईटची सुविधा नाही मिळत तर लाईटची सुविधा होऊ शकते, पाण्याची सुविधा नाही मिळत तर पाण्याची सुविधा होऊ शकते. जर त्या सुविधा दिल्या तर आम्हाला इथे डॉक्टर लोकांनाही काही गोष्टी किंवा इथे ज्या प्राथमिक आहे इथे ग्रामीण रुग्णालयासाठी पण आम्हाला ते बल भेटेल करायला.
प्राथमिक आरोग्य केंद्र मासवण ह्या बिल्डिंगचे उद्घाटन 2023ला झालेले आहे. राज्यमंत्री, पालकमंत्री, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी हे सर्वजण ह्या ठिकाणी उद्घाटनावेळी आलेले आहेत. बघायला गेलं तर हे लोक असतात ते फक्त उद्घाटनासाठी, रिबीन कट करण्यासाठीच येतात. पण ज्या वेळेस एखादी बिल्डिंग होते किंवा एखादं काम होतं, ते काम कसं झालेलं आहे, योग्य रीतीने झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी ते कधीच येत नाही. ते फक्त प्रमुख पाहुणे म्हणूनच येत असतात. खरंच ठीक आहे, त्यांची ती पदं आहेत, पण ज्यावेळेस एखादं काम होत असेल तेव्हा तुमच्या खालचे जे लोक आहेत त्यांनी येऊन पाहणी करायला पाहिजे. एवढा शासन लाखोचा निधी देतो, लाखोचा निधी येऊन सुद्धा प्रत्येक जे शासनाची कामं असतात ती निकृष्ट दर्जाची का होतात? हे ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टदार, तसेच बघायला गेलं तर जे अनेक लोक आहेत ते फक्त हा पैसा स्वतःच्या खिशामध्ये, घशामध्ये घालण्याची कामं करत असतात, म्हणून ही कामं निकृष्ट दर्जाची होत असतात. बघायला गेलं तर 2023मध्ये ह्या बिल्डिंगचं उद्घाटन झालेलं आहे, पण आपण बघितले की किती अपुऱ्या सुविधा आहेत. आता 2023मध्ये बिल्डिंग उभारून सुद्धा पत्रे गळत आहेत, म्हणजे हे पत्रे आहेत ते पुढच्या वर्षी तर पडणार ही अवस्था आहे. मग एवढा लाखोचा निधी गेला कुठे? इथे सुविधा नाही आहेत, पाण्याची मेन सुविधा नाही आहे, म्हणजे हे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. तसंच बघायला गेलं तर पालघर जिल्हा एवढा मोठा असून सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्र ही एवढी मोठी बिल्डिंग आहे, तसंच वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी निवासस्थान आहे. आणि आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये मोनरचं ग्रामीण रुग्णालय घ्या, पालघर जिल्ह्याचं ग्रामीण रुग्णालय घ्या, आपण बघू शकतो की त्यांची अवस्था किती दयनीय आहे. तिथे पदं रिक्त आहेत, त्या ठिकाणी सुविधा नाही आहेत आणि ही बिल्डिंग इथे उभारलेली आहे. मग अशाच बिल्डिंग पालघर जिल्ह्यामध्ये जे दवाखाने आहेत तसेच सुसज्ज व्हायला पाहिजेत. फक्त सुसज्ज असून नाही, त्या ठिकाणी सुविधा पाहिजेत. रुग्ण गेल्यानंतर त्या रुग्णाला प्रत्येक वेळेस हेळसांड होते, त्या ठिकाणी डॉक्टर अवेलेबल नसतात, काहीतरी प्रत्येक वेळेस कारणं असतात. ही खरंच ही लाजीरवाणी गोष्ट आहे का पालघर जिल्हा होऊन सुद्धा ह्या ठिकाणी सुविधा अपुऱ्या मिळत असतात. किती निधी येऊन सुद्धा ह्या निधीची फक्त खाण्याचीच कामं केली जातात. पण प्रत्येकाने असं ठरवलं पाहिजे की आपण आपल्या गावाचा विकास, शहराचा विकास आपल्याकडनंच व्हायला पाहिजे.
तुम्ही खा, पण खाण्याची पण काहीतरी लिमिट असायला पाहिजे. प्रत्येक वेळेस भ्रष्टाचार भ्रष्टाचार करून चालणार नाही. पालघर जिल्ह्याला भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे, ही कधी नष्ट होईल असाच प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहे. आज ह्या कमिटीतर्फे ह्या ठिकाणी स्वच्छता केलेली आहे, पण लाजिरवाणी गोष्ट ही आहे का ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी एक कमिटी नेमलेली आहे. मग ही कमिटीची जी कमिटी मेंबर आहेत ती फक्त नावापुरतीच कमिटी मेंबर आहेत का? आपण एवढी नावं बघितली, मग ह्या कमिटींची कामं नाही आहेत का? का इथे येऊन पाहणी करावी? काही सुविधा आहेत, ह्या सुविधा अपुऱ्या आहेत, तसं ही पाहणी त्यांची गरज आहे, पण ते न करत असल्यामुळे ह्या ठिकाणी ह्या समितीला करावं लागलं. ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Aras, news police reporter, Maswan.